आपल्या प्रतिनिधी अंकिता बिडवे आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. अंकिता, वसईमध्ये ही निर्घृण हत्या झालेली आहे, एका प्रियकराने प्रेयसीला जीवे मारलेला आहे, अधिकची माहिती.
नक्कीच जान्हवी, ही अत्यंत क्रूर अशी घटना आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये एखाद्याला जीवे मारणे हे काय त्या गोष्टीवरच सोल्युशन असू शकत नाही आहे.
जी
त्या प्रियकराने भलेही त्यांच्यात किती काही परिस्थिती झाल्या असतील, काही प्रॉब्लेम झाले असतील, तरी सुद्धा कोणाला मारणं हे त्यावरच एक सोल्युशन असू शकत नाहीये. आणि दुसरं म्हणजे लोकांनी बघ्याची भूमिका घेतली आहे याच्यात.
अगदीच
फक्त एक माणूस होता तिथे, जो तिथे धावून आला, त्यालाही त्याने मारण्याचा प्रयत्न केला होता, पण जी बाकीची माणसं होती ती पुढे एकही जण पुढे आला नाहीये.
जी
आणि हे एक समाज म्हणून हे अत्यंत चुकीची भूमिका त्या तिथल्या उपस्थित असलेल्या व्यक्तींनी घेतलेली आणि हे खूप चुकीचं आहे.
जी अगदीच. या तरुणाविरोधात कशी कारवाई केली जाणार या संदर्भात काही माहिती आहे का?
जान्हवी. नाही, आतापर्यंत तरी तिथेपर्यंत कोणी पोहोचलं नाहीये, पण तिकडचे पोलीस असू देत किंवा संबंधित अधिकारी असतील ते घटनास्थळी पोहोचतील आणि या गोष्टींचा आढावा घेतील.
जी जी धन्यवाद अंकिता, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.